MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
एसटीची भाडेवाढ उमरगा बस स्थानकासमोर शिवसेना उबाठा गटाच्या वतीने एक तास चक्काजाम आंदोलन. आमदार प्रवीण स्वामी यांचा पुढाकार. उमरगा प्रतिनिधी शिवराज पाटील. उमरगा. एसटीची भाडेवाढ ही सर्वसामान्यांसाठी अन्यायकारक असून भाडेवाढ मागे घ्यावी या मागणीसाठी आमदार प्रवीण स्वामी यांच्या नेतृत्वाखाली उमरगा बस स्थानकासमोर शिवसेना उबाठा गटाच्या वतीने एक तास चक्काजाम आंदोलन करण्यात आले. एसटीचे 15% दरवाढ केल्याच्या निषेधार्थ राष्ट्रीय महामार्गावर 27 जानेवारी रोजी सकाळी एक तास शिवसेना उबाठा गटाच्या वतीने चक्काजाम आंदोलन केले. यावेळी राष्ट्रीय महामार्ग वाहतूक बंद होती, एसटी वाहतूक ही बंद होती. यावेळी आमदार प्रवीण स्वामी म्हणाले की एसटी भाडेवाढ ही जनतेवरील कारक आहे. सर्वसामान्य जनतेसाठी हे भाडे न परवडणारे आहे. लाडकी बहीण योजना व EVM घोटाळ्यामुळे हे सरकार सत्तेवर आले आहे. हा लाडक्या बहिणीवर अन्याय झाला आहे. अनेक एसटी खिळखिळ्या आहेत. कसलीही सुधारणा नसताना हे भाडेवाढ सर्वसामान्य जनतेसाठी चुकीची आहे. विद्यार्थ्यांच्या सोयीनुसार एसटी सोडण्यात येईल. सहलीसाठी चांगल्या बसेस सोडण्यात याव्यात. एसटी कर्मचाऱ्यांवर अधिकाऱ्यांनी अन्याय करू नये व अगोदरच त्रस्त असलेल्या जनतेवर लादलेले हे भाडे रद्द करावे, अन्यथा उमरगा बस स्थानकासमोर पुन्हा आमरण उपोषण करू असा इशारा आमदार स्वामी यांनी यावेळी दिला. यावेळी आगार प्रमुख कुलकर्णी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी रज्जाक अत्तर, रणधीर पवार, बसवराज वरनाळे, सुधाकर पाटील, भगवान जाधव, अप्पाराव गायकवाड, सदाशिव भातागळीकर, मारुती थोरे, विजयकुमार नागदे, शिवाजी गायकवाड, दत्ता शिंदे, विजयकुमार तळबोगे, महेश शिंदे, वैजनाथ काळे, प्रेमनाथ शहापुरे, महेश पाटील, शिवाजी कोकळे, महादेव काळे, वैशाली जाधव, हनुमंत सुरवसे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.